माझ्या कवितेचं शीर्षक आहे चिऊताई. बाळासाठी गाणे गाते, बाळासाठी गाणे गाते, चिवचिव चिमणी चारा खाते, अंगणी तू येऊन जाते, बाळासवे मीही सुखावते. पिल्लांना घास भरवणे त्यातच तुझे व्यस्त असणे, पिल्लांना घास भरवणे त्यातच तुझे व्यस्त असणे, पालन पोषण करता त्यांचे उसंत तुला काडीची नसणे. नित्य तुझे हे येणे जाणे, दाना पाणी तुला घालणे, नित्य तुझे हे येणे जाणे, दाना पाणी तुला घालणे, तुझे भुरकन उडून जाणे, असेच होते चित्र देखणे. जलथेंबाने व्याकुळ होणे, जलथेंबाने व्याकुळ होणे, उन्हा तान्हात असे भटकणे, वायरींच्या जाळ्यांमध्ये हद्दपार ग तुझे होणे. तुझ्या विणा हे अंगण सुने, अधीरतेने वाट पाहणे, तुझ्या विणा हे अंगण सुने, अधीरतेने वाट पाहणे, आठवणींचे केवळ गाणे, बाळाला मग काय सांगावे, बाळाला मग काय सांगणे. नमस्कार, धन्यवाद.